तर ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कोरोना लस लवकरच येणार असल्यामुळे आता या कोरोनाच्या लसीकरणासाठी नाशिक विभागही सज्ज झालेला आहे. पाहूयात आमच्या प्रतिनिधीनं घेतलेला आढावा.
मी आता नाशिकच्या महापालिकामध्ये आहे आणि महापालिकेच्या याच गोडाऊनमध्ये एक मशीन देखील आता या ठिकाणी दाखल झालेलं आहे. आपण बघू शकतो की हे आता सध्याच्या स्थितीत देखील वापरता येणार आहे आणि पुन्हा जेव्हा लस येईल ते लसी संदर्भात देखील वापरता येणार आहे. अगदी मायनस टेम्परेचरमध्ये देखील या मशीनचा वापर होईल. आपण या ठिकाणी बघू शकतो की जवळजवळ दोनशे पंचवीस लिटरचं हे मशीन आहे, जे अगोदर महापालिकेला जे काही मशीन उपलब्ध झालेले होते हे चाळीस ते पन्नास लिटरपर्यंत होते. मात्र हे मोठं मशीन आपण या ठिकाणी बघू शकतो की अगदी आधुनिक पद्धतीने बनवलेलं हे मशीन आहे आणि याच मशीनमध्ये जी लस येईल ती लस देखील ठेवण्यात येणार आहे. आपण इकडे जर बघितलं तर इकडे देखील काही मशीन आहेत या ठिकाणी, ज्या मशीनचा अगोदर वापर करण्यात आलेला होता. आपण जर इथे बघितलं तर हे जे मशीन आहे हे मशीनचा देखील अगोदर वापर झालेला आहे आणि हे देखील आधुनिक आहेत. मात्र आत्ता पुढील काळामध्ये जेव्हा लस बाजारात येईल किंवा महापालिका जिल्हा आरोग्य विभागाला ज्यावेळेस लस प्राप्त होईल त्या तेव्हा नागरिकांची किंवा गर्दी जास्त असेल, त्यामुळे ही जी यंत्रणा आहे ती सज्ज झालेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की हे जे मशीन आहे हे आधुनिक आहे आणि याच्यामध्ये जे लस असेल ती ठेवण्यात येणार आहे, जेणेकरून इतर जे काही नागरिक असतील किंवा लोकांना ती देण्यात येईल. पण मात्र लसीच्या भरवशावर न राहता नागरिकांनी देखील तितकंच सतर्क राहून नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. नाशिकहून Vitthal Bhadmuke, T V nine Marathi.